नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं आपल्या या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आज आपण शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी टेट परीक्षा दोन हजार पंचवीसची तयारी करत असाल तर त्यासाठी आपल्याला मानसशास्त्र सायकोलॉजी यावरती तीस प्रश्न पाहायला मिळतात. मित्रांनो, आजच्या या सेशनमध्ये आपण सुपरफास्ट वीस प्रश्नांचा सराव करून घेणार आहोत. I B P S पॅटर्ननुसार असणार आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करायचा आहे आणि व्हिडिओ शेवटपर्यंत आपल्याला पाहायचा आहे. अतिशय महत्त्वाचे प्रश्न आपण या ठिकाणी घेणार आहोत आणि तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. मित्रांनो बघा, पहिला प्रश्न आपल्याला स्क्रीनवरती काय दिलेला आहे तर अनुभवजन्य शिक्षण म्हणजेच आपण याला इंग्रजीमध्ये एक्सपेरिमेंटल लर्निंग असे म्हणणार. अनुभवजन्य शिक्षण म्हणजे काय असा प्रश्न आपल्याला केलेला आहे. मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय ब, कृतीतून आणि अनुभवातून शिकणे म्हणजेच अनुभवजन्य शिक्षण होय, एक्सपेरिमेंटल शिक शिक्षण होय. ओके, लक्षात ठेवाल. चला पुढचा प्रश्न बघूया. बत्तीस नंबरचा प्रश्न काय दिलेला आहे बघा. या ठिकाणी शिक्षण अध्यापन प्रक्रियेतील म्हणजेच टीचिंग लर्निंग प्रोसेस महत्त्वाचा घटक कोणता आहे. बघा, शिक्षण अध्यापन प्रक्रियेतील महत्त्वाचा घटक कोणता आहे असा प्रश्न केला. मग मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय ब, शिक्षक, विद्यार्थी आणि शिकवण्याचे वातावरण म्हणजेच टीचिंग लर्निंग प्रोसेस होय. ठीक आहे, शिक्षण अध्यापन प्रक्रियेतील शिक्षण विद्यार्थी सॉरी शिक्षक विद्यार्थी शिकण्याचे वातावरण हे आपल्याला या ठिकाणी महत्त्वाचे घटक पाहायला मिळत आहेत मित्रांनो. ठीक आहे, त्याच्यानंतरचा प्रश्न बघा काय दिलेला आहे. तेहतीस नंबरचा प्रश्न आहे मित्रांनो, संवेदना म्हणजेच सेन्सेशन आणि अवबोध म्हणजेच प्रिसेप्शन यांच्यातील मुख्य फरक काय आहे. प्रिसेप्शन याच्यातील मुख्य फरक आपल्याला विचारलेला आहे मित्रांनो. तर या प्रश्नाचं उत्तर काय असणार आहे तर आपल्याला या ठिकाणी पर्याय क्रमांक ए, संवेदना ही माहिती मिळवते तर अवबोध त्या माहितीतला अर्थ देतो. ठीक आहे, यांच्यामधला फरक आपल्याला पाहायला मिळालेला आहे. बघा, संवेदना म्हणजे काय, बघा या ठिकाणी दोन प्रश्न आपल्याला बनवता येते. बघा, संवेदना म्हणजे काय तर मित्रांनो संवेदना ही माहिती मिळवते, त्याच्यानंतर अवबोध हे काय आहे तर त्या माहितीतला अर्थ देतो, यालाच आपण या ठिकाणी अवबोध असे म्हणणार. लक्षात ठेवायचा आहे, महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो. त्याच्यानंतर चौतीस नंबरचा प्रश्न बघा काय दिलेला आहे, आपल्याला स्क्रीनवरती दिसत आहे. अवधान अटेन्शन वाढवण्यासाठी खालीलपैकी कोणती पद्धत उपयोगी नाही. बघा, यामध्ये प्रश्नामध्ये नाही किंवा आहे हे काळजीपूर्वक बघायचं आहे. ठीक आहे, नाही म्हटलं तर निगेटिव्ह उत्तर द्यायचं आहे. तर आपल्या प्रश्नाचं या ठिकाणी उत्तर काय असणार आहे, शांत वातावरण, कामात विविधता, जास्त माहिती एकाच वेळी देणे की योग्य विश्रांती. मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय सी, जास्त माहिती एकाच वेळी देणे म्हणजेच अवधान अटेन्शन वाढवण्याची पद्धत नाही. तर कोणती पद्धत नाही, तर ही पद्धत नाही मित्रांनो. मग ह्या पद्धती आहे, शांत वातावरण पाहिजे तेव्हाच अवधान वाढवण्याची पद्धत आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर कामामध्ये विविधता पाहिजे, त्याच्यानंतर योग्य विश्रांती पाहिजे. ठीक आहे, हे महत्त्वाचे घटक आहे, परंतु जास्त माहिती एकाच वेळी देणे हे जास्त महत्त्वाचं नाही, लक्षात ठेवायचं आहे. त्याच्यानंतर पस्तीस नंबरचा प्रश्न बघा काय दिलेला आहे. महत्त्वाचा प्रश्न आहे, बालकांचे नैसर्गिक विकास यालाच आपण इंग्रजीमध्ये नॅचरल डेव्हलपमेंट ऑफ चिल्ड्रन हे कोणी मांडले? बालकाचे नैसर्गिक विकास हे कोणी मांडले असा प्रश्न केलेला आहे. मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर आहे जीन जॅक रुसो यांनी बालकाचे नैसर्गिक शिक्ष विकास हे मांडलेले आहे. ठीक आहे, लक्षात ठेवायचं आहे. छत्तीस नंबरचा प्रश्न बघा काय दिलेला आहे. या ठिकाणी शिक्षणातील मूल्यमा मूल्यांकनाचे म्हणजे evaluation of evaluation in education मुख्य उद्दिष्ट काय आहे? मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर आहे विद्यार्थ्यांच्या शिक्षणाच्या प्रगतीचे मोजमाप करणे आणि ते सुधारणे, म्हणजेच शिक्षणातील मूल्यांकनाचे हे महत्त्वाचे उद्दिष्ट आहे. लक्षात राहतील. चला पुढचा प्रश्न पाहण्याआधी मित्रांनो, तुम्हाला या ठिकाणी आपल्या या चॅनलला म्हणजेच Ignite Career Point आपल्या या यूट्यूब चॅनलला तुम्ही जर अजून सबस्क्राईब केलं नसेल किंवा आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण आपण दररोज अशाच पद्धतीचे क्वेश्चन आपण या आपल्या या चॅनलमध्ये व्हिडिओच्या माध्यमातून टाकत असतो मित्रांनो. ठीक आहे, त्यानंतर बेल आयकॉनवरती प्रेस करून ऑलवरती क्लिक करायचं आहे, जेणेकरून येणाऱ्या क्लासची नोटिफिकेशन तुम्हाला लगेचच पाहायला मिळतील. आणि मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करायचा आहे आणि व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये कळवायचं आहे. आणि मित्रांनो, आपल्या टेलिग्राम ग्रुपला तुम्ही जर जॉईन झाले नसाल तर व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये व्हिडिओचे सॉरी टेलिग्राम ग्रुपची लिंक आपण त्या ठिकाणी टाकलेली आहे, त्यावरती क्लिक करून तुम्ही आपला टेलिग्राम ग्रुप जॉईन करू शकता. आणि आपण आपल्या या टेलिग्राम ग्रुपमध्ये दररोज स्पर्धा परीक्षेशी अपडे स्पर्धा परीक्षेशी संबंधित अपडेट सोबतच आपल्या क्लासची लिंक आणि व्हिडिओची पी डी एफ आपण त्या ठिकाणी त्या ठिकाणी टाकत असतो. त्यासाठी आत्ताच आपल्या टेलिग्राम ग्रुपला जॉईन व्हायचं आहे मित्रांनो. त्याच्यानंतर सदतीस नंबरचा प्रश्न बघा काय दिलेला आहे, समायोजनची प्रक्रिया म्हणजेच प्रोसेस ऑफ ॲडजस्टमेंट यशस्वी कधी होते? समायोजनची प्रक्रिया यशस्वीपणे कधी होते? तर या प्रश्नाचं उत्तर आहे जेव्हा व्यक्ती पर्यावरणाशी प्रभावीपणे जुळवून घेतो तेव्हा समायोजनची प्रक्रिया ही यशस्वी होते. लक्षात राहतील. चला अडतीस नंबरचा प्रश्न बघूया. बघा काय दिलेला आहे, विकास बहुआयामी म्हणजेच सॉरी विकास हा बहुआयामी असतो याचा अर्थ काय? याला आपण इंग्रजीमध्ये मल्टी डायमेन्शनल म्हणणार. ठीक आहे, विकास हा बया बहुआयामी असतो याचा अर्थ काय आहे? तर बघा प्रश्नामध्येच उत्तर आहे, विकास हा शारीरिक, संज्ञानात्मक, भावनिक आणि सामाजिक अशा अनेक आयामांमध्ये होतो. आता बघा आपण एक एक पॉईंट या ठिकाणी क्लिअर करून घेऊ. महत्त्वाचा प्रश्न आहे. बघा विकास हा शारीरिक होतो म्हणजेच आपला शारीरिक विकास, आपल्या शारीरिक विक आपल्या शारीरिकमध्ये होणारे बदल, आपल्या शरीरामध्ये होणारे बदल म्हणजे शारीरिक विकास. संज्ञानात्मक विकास म्हणजे काय मित्रांनो, जे आपले बौद्धिक बदल होतात म्हणजे आपल्या बुद्धीशी रिलेटेड आहे त्याला संज्ञानात्मक विकास म्हणणार. भावनिक म्हणजे इमोशनल, इमोशनल आपल्यामध्ये जे काही इमोशनल चेंजेस होतात त्याला भावनिक बदल म्हणणार. आणि समाज सामाजिक बदल म्हणजे समाजावर समाजातून आपण जे काही शिकत असतो म्हणजे किंवा आपल्याला सामाजिक आपल्यामध्ये जे काही विकास होतात यालाच आपण काय म्हणणार, बहुआयामी विकास म्हणणार, मल्टी डायमेन्शनल म्हणणार. ठीक आहे, लक्षात ठेवायचं आहे. अशा प्रकारचे अनेक आयामामध्ये विकास होत असतो मित्रांनो. ठीक आहे, लक्षात राहतील. चला पुढचा प्रश्न बघूया एकोणचाळीस नंबरचा. बघा काय दिलेला आहे, सकारात्मक विचार म्हणजे पॉझिटिव्ह थिंकिंग आपण इंग्रजीमध्ये याला म्हणणार. सकारात्मक विचारला कशास मदत करतो, सकारात्मक विचार कशास मदत करतो? मित्रांनो पर्याय बी आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे, मानसिक आरोग्य सुधारते आणि समस्या सोडवण्यास मदत करते. सकारात्मक विचार, पॉझिटिव्ह थिंकिंग जर राहिली तर मानसिक आरोग्य सुधारते. ठीक आहे, त्याच्यानंतर समस्या सोडवण्यास मदत होते, म्हणजेच जी जी काही समस्या आपल्यासमोर येते तर ती सोडवण्यासाठी आपल्याला या ठिकाणी मदतकारी ठरते. ठीक आहे, लक्षात ठेवायचं आहे सकारात्मक विचार. त्याच्यानंतर एक्केचाळीस नंबरचा प्रश्न बघा, शिक्षणात शिक्षणातील तंत्रज्ञान म्हणजे टेक्नॉलॉजी इन एज्युकेशन योग्य वापर करण्यासाठी आहे, कशासाठी आहे? तर आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो पर्याय ब, शिकण्याची प्रक्रिया अधिक आकर्षक आणि प्रभावी बनवते. ठीक आहे, टेक्नॉलॉजी इन एज्युकेशन शिकण्याची जी प्रक्रिया आहे ती आकर्षित आणि प्रभावी बनवते, लक्षात ठेवायचं आहे. त्याच्यानंतर बेचाळीस नंबरचा प्रश्न बघा काय दिलेला आहे, महत्त्वाचे प्रश्न आहे. प्रगतिशील शिक्षण म्हणजेच आपण याला प्रोग्रेसिव्ह एज्युकेशन म्हणणार, कशावर भर देतो? बघा प्रगतशील शिक्षण अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे. तर या प्रश्नाचं उत्तर काय असणार आहे तर पर्याय बी, व्यवहारिक अनुभव आणि सक्रिय सहभाग. बघा व्यवहारिक अनुभव पाहिजे आपल्याला, त्याच्यानंतर त्याच्यामध्ये सक्रिय सहभाग जर राहिलं तर प्रगतिशील शिक्षण हे आपल्या या ठिकाणी होणार आहे मित्रांनो. ठीक आहे, त्याच्यानंतर त्रेचाळीस नंबरचा प्रश्न बघा, अवधान विस्तारित सॉरी अवधान विस्ताराची मर्यादा म्हणजे स्पॅन ऑफ अटेन्शन म्हणजे काय? मित्रांनो या प्रश्नाचं उत्तर असणार आहे पर्याय बी, एकाच वेळी किती उत्तेजकां उत्तेजकांवर लक्ष केंद्रित करता येते म्हणजेच अवधान विस्तारित मर्यादा होय. लक्षात ठेवायचा आहे, महत्त्वाचा प्रश्न आहे. त्याच्यानंतर चौवेचाळीस नंबरचा प्रश्न बघा, आपल्या या चॅनलमध्ये आपण टेट परीक्षेसाठी भरपूर सारे व्हिडिओ टाकलेले आहे, तुम्ही बघू शकता मित्रांनो. बघा चौवेचाळीस नंबरचा प्रश्न आहे, उपचारात्मक अध्यापन म्हणजेच रे रे रेमेडियल टीचिंग कशासाठी वापरले जाते? उपचारात्मक शिक्षण कशासाठी वापरले जाते?
मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय ब, शिकण्यात अडचणी असलेल्या विद्यार्थ्यांना मदत करण्यासाठी उपचारात्मक शिक्षण हे वापरले जाते. रेमेडियल टीचिंग प्रोसेस म्हणजेच काय, तर शिक्षण शिक्षणामध्ये विद्यार्थ्यांना ज्या ज्याही ठिकाणी अडचण येते तेव्हा त्यांना मदत करणे म्हणजेच रेमेडियल टीचिंग होय. त्याच्यानंतर पंचेचाळीस नंबरचा प्रश्न अतिशय महत्त्वाचा आहे. ठीक आहे, बघा, अध्या अध्ययनाचे नियम म्हणजे लॉ ऑफ लर्निंग कोणी मांडले? या प्रश्नाचं उत्तर कमेंट बॉक्समध्ये द्यायचं आहे. आणि मित्रांनो, तुम्ही अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि आपल्या चॅनलवरती जर नवीन असाल तरी पण आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण आपण दररोज आपल्या या चॅनलवरती अशाच पद्धतीचे व्हिडिओज टाकत असतो मित्रांनो. ठीक आहे, आपल्याला फ्रीमध्ये एवढं सारं कंटेंट मिळत आहे, तर आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला काही हरकत नाही मित्रांनो. ठीक आहे, आणि दररोज आपण व्हिडिओ टाकत आहोत. ठीक आहे, त्यासाठी आपल्या प्रश्नाचा आता या ठिकाणी उत्तर काय असणार आहे, तर मित्रांनो पर्याय ए ई एल थॉर्नडाईक यांनी अध्ययनाचे नियम मांडलेले आहेत मित्रांनो. ठीक आहे, थॉर्नडाईक यांनी अध्ययनाचे नियम मांडलेले आहे, अशा पद्धतीने लक्षात ठेवायचा मित्रांनो. छेचाळीस नंबरचा प्रश्न बघा काय दिलेला आहे, उत्क्रांती मानसशास्त्र म्हणजेच युअलिन इव्होल्युशनरी सायकोलॉजी कशाचा अभ्यास करते? मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर असणार आहे पर्याय ब, मानवी वर्तनाचे आणि मानसिक प्रक्रियेचे उत्क्रांतीवादी मूळ म्हणजेच उत्क्रांती मानसशास्त्र होय. त्याच्यानंतर अतिशय महत्त्वाचा प्रश्न काय आहे, तर तणाव, यालाच आपण इंग्रजीत स्ट्रेस म्हणणार, व्यवस्थापनासाठी सर्वात प्रभावी उपाय कोणता आहे? मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय ब, योग्य नियोजन आणि समान सॉरी सामना करण्याच्या पद्धती शिकणे म्हणजेच तणाव होय. तणाव याच्यावरचा सर्वात प्रभावी उपाय होय. ठीक आहे, लक्षात ठेवायचा आहे. त्याच्यानंतर अठ्ठेचाळीस नंबरचा प्रश्न आहे बघा, सर्जनशीलता यालाच आपण क्रिएटिव्हिटी म्हणणार. क्रिएटिव्हिटी म्हणजे काय, सर्जनशीलता म्हणजे काय? तर मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय ब, नवीन आणि उपयुक्त कल्पना किंवा उत्पादने निर्माण करण्याची क्षमता म्हणजे स सर्जनशीलता होय. त्याच्यानंतर एकोणपन्नास नंबरचा प्रश्न बघा काय आहे, तर या ठिकाणी समावेशक शिक्षण यालाच आपण इन्क्लुसिव्ह एज्युकेशन असे म्हणणार. तर समावेशी समावेशक शिक्षण म्हणजे काय, तर मित्रांनो या प्रश्नाचं उत्तर आहे सर्व विद्यार्थ्यांना त्यांच्या क्षमता किंवा अपंगत्व विचारात न घेता एकाच वर्गात शिक्षण देणे म्हणजे समावेशक शिक्षण होय. महत्त्वाचा प्रश्न आहे बघा, समजून घ्या, सर्व विद्यार्थ्यांना त्यांच्या क्षमता किंवा अपंगत्व विचार न घेता एकाच वर्गामध्ये शिक्षण देणे म्हणजेच समावेशी शिक्षण होय, इन्क्लुसिव्ह एज्युकेशन आपण यालाच म्हणणार मित्रांनो. ठीक आहे, त्यांना पार्शली काय करायचं आहे, त्यांना वेगवेगळं करायचं नाही, एकत्र एज्युकेशन द्यायचं आहे. बघा, अवधान विचलित म्हणजेच डिस्ट्रॅक सॉरी डिस्ट्रॅक्शन कशास म्हणतात? अवधान विचलित. तर मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय ब, लक्ष एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी विचलित होणे म्हणजेच अवधान विचलित होणे होय. त्याच्यानंतर एकावन्न नंबरचा प्रश्न बघा काय दिलेला आहे, स्क्रीनवरती दिसत आहे, व्यक्तिगत विभिन्नता इंडिव्हिज्युअल डिफरन्सेस म्हणजे काय? तर या प्रश्नाचं उत्तर आहे पर पर्याय बी, प्रत्येक व्यक्तीची शारीरिक मानसिक वैशिष्ट्ये एकांपेक्षा वेगळी असणे म्हणजेच व्यक्तिगत विभिन्नता होय, इंडिव्हिज्युअल डिफरन्सेस होय. लक्षात आलं? ठीक आहे, महत्त्वाचे प्रश्न आहे. मित्रांनो, तुम्ही जर अजूनही आपल्या चॅनलला किंवा आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा, कारण आपण दररोज आपल्या या चॅनलवरती स्पर्धा परीक्षेशी रिलेटेड आणि टेट परीक्षेच्या संदर्भात दररोज व्हिडिओज आपण या ठिकाणी टाकत आहोत. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवरती प्रेस करा, ऑलवरती क्लिक करायचं आहे, जेणेकरून येणाऱ्या क्लासचे नोटिफिकेशन तुम्हाला लगेचच पाहायला मिळतील मित्रांनो. ठीक आहे, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये कळवायचं आहे. भेटूया समोरच्या सेशनमध्ये. धन्यवाद.